हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे health and lifestyle tips in Marathi. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत periods म्हणजेच मासिक पाळी लवकर आणण्यासाठी एक सोपा आणि घरगुती उपाय. बऱ्याच आपल्या मैत्रिणी अशा आहेत की ज्यांना पाळी ही ठरलेल्या तारखेला येत नाही. मग त्यामागे बरीच कारणे असतात. त्यामध्ये ताणतणाव असतो, हार्मोनल बदल असतात, हवामानामध्ये फरक झाला असेल, जास्त प्रवास झाला असेल किंवा तुमच्या वजनामध्ये अचानक बदल झाला असेल तरीसुद्धा तुमची पाळी ही डिले होऊ शकते आणि त्या पाठीमागं आता मी सांगितलेले ही कारणं असू शकतात. अशावेळी काही जणी औषध घेणं प्रेफर करतात, पण मी तुम्हाला सांगेन अशावेळी औषध घेण्याऐवजी घरातलेच काही पदार्थ वापरून काही नैसर्गिक उपाय तुम्ही करू शकता जे खूप फायदेशीर असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक प्रभावी असा उपाय करून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ पाहून हा उपाय करू शकाल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पहा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मासिक पाळी लवकर आणण्यासाठी आपण जो उपाय पाहणार आहोत तो उपाय आहे आलं आणि गूळ घालून केलेला चहा. हा चहा आपल्या घरामध्ये अगदी सहज बनतो, कारण त्यासाठी लागणारं साहित्य हे सुद्धा अगदी साधं आहे. सर्वप्रथम पाहूया यासाठी काय काय साहित्य लागतं ते. आपल्याला एक छोटा तुकडा स्वच्छ धुतलेलं आलं लागणार आहे, त्यानंतर एक छोटा तुकडा गूळ लागणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 1 कप पाणी लागणार आहे. या तिन्ही गोष्टी प्रत्येकाच्या घरामध्ये मिळतात. आलं हे उष्ण गुणधर्म असलेला पदार्थ आहे आणि गूळ हे रक्तशुद्धीकरणासाठी उपयोगी पडतो. हा उपाय करण्यासाठीची कृतीसुद्धा अगदी सोपी आहे. इथे सर्वप्रथम आपण एका पातेल्यामध्ये 1 कप पाणी घेऊया. हे पाणी इथे गरम होत आहे तोपर्यंत आपण इकडे आल्याचा तुकडा किसून घेऊया. हे आलं आपलं किसून झालेलं आहे. आता हे ताजं किसलेलं आलं यामध्ये टाकायचं आहे. हे पाणी उकळायला ठेवायचं आणि 5 मिनिटं मंद गॅसवर हे उकळू द्यायचं. उकळताना आल्याचा सुगंध येतो आणि त्याची सत्व या पाण्यामध्ये उतरतात. त्यानंतर यामध्ये छोटा तुकडा गूळ टाकायचा. गूळ वितळल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि अशा प्रकारे गाळून कपामध्ये हा चहा घ्यायचा. येथे हा आपला आले आणि गूळ घालून केलेला चहा रेडी झाला आहे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट ते म्हणजे ज्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलेला आहे ते म्हणजे हा चहा periods आणण्यासाठी किंवा periods लवकर येण्यासाठी कसा मदत करतो ते आपण पाहूया. आले हे शरीरामध्ये उष्णता निर्माण करतं, शरीरातील रक्ताभिसरण वाढवतं आणि गर्भाशयाच्या स्नायूंना चालना देतं. त्यामुळे पाळी लवकर सुरू होण्यास मदत होते. गूळ हा रक्तशुद्ध करतो आणि शरीराला ऊर्जा देतो. हा चहा घेतल्यामुळे पाळी उशिरा येण्याची समस्या कमी होऊ शकते. आणि एवढंच नाही तर हा आले आणि गूळ घालून केलेला चहा जो आहे तो पाळीच्या वेळी होणारी वेदना असेल, पोटामध्ये गोळा येणे, कंबरदुखी यासारखे सगळे त्रास कमी करण्यास मदत करतो.
हा चहा फक्त पाळीसाठीच नाही तर पचन सुधारण्यासाठी, सर्दी खोकला असेल तर तो कमी करण्यासाठी, थकवा कमी करण्यासाठी सुद्धा उपयोगी आहे. हा चहा शरीराला आतून गरम ठेवतो. पण हा नेहमी लक्षात ठेवा, हा चहा दिवसातून तुम्ही 2 वेळापेक्षा जास्त घेऊ नका, कारण खूप आलं घेतल्यामुळे सुद्धा तुम्हाला ॲसिडिटी किंवा जळजळ यासारखे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. तर मंडळी, आले आणि गूळ घालून केलेला चहा एक साधा आणि प्रभावी घरगुती उपाय आहे, ज्यामुळे पाळी लवकर येण्यास मदत होते. तुम्ही सुद्धा हा उपाय करून बघा आणि हो, नियमितपणे याचा वापर करू नका. जेव्हा तुम्हाला गरज असेल तेव्हाच याचा वापर करा. हा उपाय नैसर्गिक आहे, पण तरीसुद्धा जर तुमची पाळी वारंवार तुम्हाला उशिरा येत असेल किंवा तुम्हाला इतर कोणता त्रास असेल तर डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. जर तुम्हाला प्रेग्नन्सी असण्याची शक्यता असेल तर हा उपाय अजिबात करू नका. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद.